नमस्कार मित्रांनो, रोख रक्कम एक लाख रुपयाच्या सैनिक टाकळी यात्रेचं मैदान सुटलं आहे. अतिशय सुंदर असं मैदान मित्रांनो, सैनिक टाकळीचं गुरुदत्त पट्ट्यावरती सुटलेलं मैदान. तर मित्रांनो, जनरल गटात कोणकोणत्या गाड्या आल्या ते आपण पहिल्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. ज्यांनी ते बघितलेलं नाही ते व्हिडिओ तो व्हिडिओ बघून घ्या. तर गट सुटला आहे मित्रांनो. गाड्यांचा क्रम आहे कसा आहे आणि गाड्या कशा पळा लागल्यात ते अतिशय चांगल्या पद्धतीने ते सांगतो मित्रांनो. बघा, एक ना गाडी लागल्या वशांचा अक्षा आणि बुलेट छब्या गाडी पळायला लागल्या नितीन महाराज आहेत. पलीकडनं गाडी लागल्या डेंजर सुंदर्या, डेंजर सुंदर्याची गाडी लागल्या. इकडनं साहेब हरण्या काढून घेण्याचा प्रयत्न चांगला चांगला चालू आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या गाडीत गाडीवान बऱ्यापैकी सगळे सांगतो, कुठलं गाडीवान काय राहिलं तर तुम्ही लक्षात घ्या, कमेंट करून सांगा आपल्याला. एकच्या गाडीत नितीन महाराज आहेत. बुलेट छब्या बऱ्याच दिवसानंतरनं आता दोन चार मैदानं पळायला आला बैल, तर अतिशय सुंदर पळायला लागला. विश्रांती घेऊन बैल अतिशय सुंदर पद्धतीने बाहेर आला बाहेर आला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तिकडे पिवळ्या पक्काची गाडी पळायला लागल्या बघा, वशान अक्षाच्या बाजूनं ब्रेकफेलची गाडी आहे मित्रांनो. संजय नागळगाव पहिलाच अनुभव ब्रेकफेलचा, तर ब ब्रेकफेलच्या गाडी संजय नागळगाव पहिल्यांदाच बसलेला बघायला मिळते आपल्याला या मैदानात. ब्रेकफेल आणि सराटी फाकड्या गाडी पळायला लागली ती मित्रांनो. त्याचबरोबर ती मित्रांनो इकडून बुलेटच्या बाजूने जी पिवळ्या पक्काची गाडी पळायला लागल्या ती कोणती गाडी आहे ती सांगतो मित्रांनो. त्यानंतर निळ्या शिंगाची एक गाडी दिसायला लागल्या बघा मित्रांनो, ती गाडी पळायला लागल्या सायलेंट वशा युवराज शिंदे वरंगे पाडळी यांचा बैल आणि त्या जोडीला पळायला सचिन मदने दानोळे यांचा फाकड्या पळायला लागला. तर इथं बघा मित्रांनो, संजयना आणि नितीन महाराज यांच्यात गाडी फाईट लागलेली दिसते आपल्याला. गाड्या आता डांबरला पडल्यात. तर मित्रांनो, गाडीवानात ज्यावेळी गा दोन्ही गाड्यात फाईट लागते ते बैलांच्यात आणि गाडीवानांच्यात कशी कसरत चालू असते ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते आपल्याला. अतिशय सुंदर असा प्रयत्न चालू आहे दोघांचा. नितीन महाराजांची खटपट चालू आहे की गाडी आपली एकला राहावी बुलेटच्या बाईने वशान अक्षयची. आणि त्याचबरोबर ती निती संजय नागळगाव सराटे फाकड्या आणि ब्रेकफेल पाहिजे गाडीत गाडीवान संजय नागळगाव यांची प धडपड चालू आहे की मित्रांनो आपली गाडी एकला पाडायची. तर दोन गाडीवानांच्यात कसरत कशी चालू आहे बघा मित्रांनो. तर बऱ्याचशा गाड्या मित्रांनो मागं राहिलेल्या त्या आपल्याला दाखवण्यात आलेल्या नाहीत ह्यात, ते पुढच्या माळात गेल्यानंतर दाखवल्यात आपण त्या गाड्या. मित्रांनो फक्त व्हिडिओ बघून मित्रांनो त्यात ज्या गाड्या पाहायला लागल्या त्यातल्या गाडीवान आणि गाडी बैलाचा पळ कसा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. कोणता बैल क कसा पळायला लागला आहे तर ह्या ब बघून घ्या. त्याच्या मागे निळ्या शिंगाची गाडी पळायला दिसते मित्रांनो मधनं बघा, ती सायलेंट वशा सायलेंट वशा पळायला लागला डावीला आणि उजवीला पळा उजवीला पळायला लागला सायलेंट वशा आणि डावीला पळायला लागला सचिन मदने यांचा दानोळी फाकड्या. त्यानंतर करंजे गजे करंजे शेठ यांची गाडी पळायला लागल्या गजा गजा आणि साहेब हरण्या औरवाड जंगम साहेबांची गाडी पळायला लागल्या सराटी फाकड्या आणि औरवाड साहेब हरण्या. बरेच दिवस गाडी पळली मित्रांनो, आता प वेगवेगळी पळतायत.
तर इथं मित्रांनो टर्नातनं गाड्या दिसतात बघा. शिवादादा गजाच्या गाडीत आहेत. शानूरबाई यांची गाडी पळायला लागली आहे लिंगनूरची. डेंजर सुंदराची गाडी आणि परवाची गाडी गळत घ्यायची. गुलब्या पळायला लागला गॅडपरी वशाने गुलब्या. तुकाराम मुलगे गाडीत आहेत गुलब्याच्या आणि बंडा मगदूम मिरज. आणि इथं मित्रांनो गाडी पळतेली दिसते आपल्याला बाशिंग भवरा आणि अरुण टोपकर साहेब यांचा चिमण्या आणि महिशाळ हर्षद बोबनाळ यांचा बाशिंग भवरा पळायला लागला. बबलू बस्तोडे गाडीवान आहे. तर मित्रांनो अशा गाड्या पळायला लागल्यात. अजून मित्रांनो गाडी एक मागं राहिल्या घाटमातेचा नाग्या भुसार नाग्या आणि फायटर सोन्याची बंडाभाऊ हसबे घरचा साज त्या गाडी ती गाडी अजून मागं राहिल्या मित्रांनो. तर बैल मित्रांनो कशी पळायला लागल्यात. गाड्या आता येऊन कलरला ठेपल्यात. तर कलर घ्यायला लागल्यात गाड्या. कलरला गाड्या कलर घेऊन आता फिरून येतात. कुठली गाडी एकनं कलर घेते आता बघूया. तर पिवळ्या पक्काची गाडी कर करंजी शेठ गजा आणि साहेब हरण्या. त्यानंतर सायलेंट वशा, पलीकडे नितीन महाराज, इथं <coughs> शानूर भैया <coughs> शानूर भैया आणि इथं तुकाराम मुलगे गुलबी आणि कॅडबरी बंडा मगदूम ही गाडी दिसते आपल्याला. गुलब्या पण मित्रांनो बऱ्याच विश्रांतीनंतर आला बैल. ती बघा मित्रांनो तिकडनं साईडनं गाडी गेली ती भुजार नागे आणि फायटर पाहिजे फायटर सोन्या. त्यानंतर मित्रांनो आता इथं गाडी पळायला लागल्या डेंजर सुंदरेची. डेंजर सुंदरे आणि डफळापूरचं बागेवाडी काय डफळापूरचं आहे ते बैल. पहिल्याच्या व्हिडिओमध्ये ते जर नाव सांगितलेलं मित्रांनो तो बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल. इथं गुलब्या आणि कॅडबरी पळायला दिसतोय. त्याच्या मागं पळायला लागल्या बाशिंग भवराने टोपकर साहेबांचा चिमण्या पळायला लागला. त्याच्या मागं बंडाभाऊ हसबींचा घरचा साज पळायला भुजार नागे आणि सोन्या. तर इथं बघा मित्रांनो या गाड्या मागं राहिल्यात. ह्या गाड्यातून धडपड कशी चालू आहे बघा. पुढच्या गाडीत जायचे साईडनं आपण पळून मित्रांनो असं काहीतरी जरा जीवाची घालमेल करून घेतोय. भुजार नागे आणि फायटर सोन्या पळत्याला दिसते मित्रांनो आपल्याला. त्यानंतर इथं गाडी पळायला लागल्या ब बबलू बस्तवडे, गुलबे आणि कॅडबरी कॅडबरी वशात दानोळी, राजदीप नाना थोरात. इथं मित्रांनो तुकाराम मुलगे आणि बबलू बस्तवडेच्यात फाईट बघायला मिळते. गाडी काढून घेण्यासाठी अतिशय चांगला प्रयत्न चालू आहे इथं डांबरावरती. बंडा मगदूम आणि तुकाराम मुलगे, गुलबे आणि टोपकर चिमण्या या गाडीत फाईट बघायला मिळते. त्याच्या पुढची गाडी बघा मित्रांनो डेंजर सुंदराची गाडी बघत्या. डेंजर सुंदराच्या गाडी संभादादा आहे, संभा कुन्नूर आणि मागे कोणतर बसलेला आहे. तर इथं पाहायला लागल्या गॅस्को दानोळी फाकड्या आणि सायलेंट वशा अतिशय सुंदर गाडी पळायला लागल्या मित्रांनो. हे एक बिंडा झाला तयार मित्रांनो मागचा आणि पुढचा बिंड्यात गाड्या पळायला लागल्या त्या सांगतो. मागं पळायला लागल्या पिवळ्या पक्काची गाडी बघा, ती पिवळा शर्ट शिवादादा कोरडो, करंजीशेठ गजा आणि साहेब हरण्या, नितीन महाराज, शानूर भैया आणि संजय आगळगाव. ब्रेकफेल बैजा आणि फायटर फाकड्या सराटे फाकड्या गाडी एकला लागल्या. त्याच्या मागं गाडी पळायला लागल्या शानूर भैया लिंगनूर घरचा साज अजिंक्यदादा कोपार्डे राजा आणि तो बैल घरचा साज पळायला लागला. तर मित्रांनो अतिशय चांगली चुरस झाली बघायला मिळाली, ती तुम्हाला पण बघायला मिळेल मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पुढं. तर मित्रांनो संजय नागळगाव गाडी आपली एकला ठेवण्यासाठी अतिशय चा एकला पळा पळतेली राखून ठेवण्यासाठी अतिशय चांगला प्रयत्न चालू आहे. त्याच्यामागे शानूरबाई यांची धडपड चालू आहे. तर बघायला मिळते की गाडी आपली एकला कशी पाडायची त्यासाठी शानूरबाई काढून घ्यायला लागल्यात. लिंगनूरचा घरचा साज पाहायला लागला अजिंक्यदादा कोपार्डे लिंगनूर राजा. त्याच्या मागं पाहिलेली गाडी दिसते मित्रांनो वशान अक्षय आणि बुलेट छब्या नितीन महाराज आहेत त्या गाडीत. तर मित्रांनो बाहेरनं लागल्या गाडी बघा लिंगनूरची आणि ब्रेकफेल बिल्लवडीकरांचा रन मशीन. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. तर गाडी काढून घेण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो लिंग शानूरबाई यांचा. लिंगनूरची गाडी इथे एकनं पडतेल दिसते आपल्याला बघा, पडली बघा एकनं एक न गाडी पडली इथे मित्रांनो ह्या टर्नात ब्रेक. तर मित्रांनो ब्रेकफेल आणि लिंगनूरच्या गाडीत अतिशय सुंदर फाईट झाली. तर इथे मित्रांनो गाडीवानांची कसरत बघायला मिळते. काय आपली गाडी मोहरं लावण्यासाठी काय करावं लागते गाडीवानांना बघा. इथे शानूरबाईंची धडपड बघा, जीवाची घालमेल गाडीवान म्हणून मित्रांनो सोपी गोष्ट नसत्या. फक्त आपण पट्ट्यावरती उभारून बघतोय गाडीत गाडीवान कसा काय करतोय, तर अखंड पट्टा या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते गाडीवानाची कसरत कशी चालू आहे. जास्त वयाचा गाडीवान संजय नागळगाव, जास्त वयाचा वयाना ज्या जरी जास्त असले तर अनुभव पण तितकाच जास्त आहे मित्रांनो. इथं पाहायला लागल्या बुलेट छब्या हरिपूर महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि वशांचा अक्षा पाहायला लागला नितीन महाराज गाडी जाईल. मित्रांनो निकाल पण अतिशय सुंदर झाला आहे. बुलेट छब्या बघा मित्रांनो, नितीन महाराजांची पण धडपड चालू आहे. एक दोनची गाडी कशी मारायची त्याच्यासाठी धडपड नितीन महाराजांची पण अतिशय सुंदर पद्धतीने चालू आहे. इथे या तीन गाड्या पाहायला लागल्या मित्रांनो, पळत्या दिसतात आपल्याला. एक न पाहायला लागल्या लिंगनूरची गाडी घरचा साज आणि त्यानंतर न गाडी पाहायला लागल्या ब्रेकफेलची.